हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी मी पॅकिंग करणार आहे. सगळी तयारी तशी झाली, पण पॅकिंग राहिली होती आणि आज ती मी पॅकिंग करायला घेणार आहे. तर त्याच्या आधी ना शंकरपाळ्यासुद्धा मला बनवून घ्यायच्या आहेत ट्रेनमध्ये खायला, कारण का आम्ही टिफिन वगैरे बनवून घेत नाही, ट्रेनमधलंच खाणं खातो. त्याच्यामुळे थोडंफार घरातलं ना काही ना काहीतरी बनवून घेते. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी कोकणातील पारंपरिक रेसिपी दाखवली होती बोरं, तर ती माझ्या रुद्राने सगळी खाऊन टाकली, कारण का 4-5 दिवस आधी बनवली होती, त्याच्यामुळे ती काही राहिलीच नाही. आता शंकरपाळ्या बनवते, तर शंकरपाळ्या ना आदल्या दिवशी बनवते, उद्या आम्हाला निघायचं आहे. रात्रीची ट्रेन आहे, 9:45ला सुटेल, त्याच्यामुळे 9 वाजता आम्ही घरातून बाहेर पडू. तर आता पॅकिंगसुद्धा करेल आणि शंकरपाळ्यासुद्धा बनवून घेते, कारण की काही ना काहीतरी चटपटीत खायला पाहिजे, ते ट्रेनमध्ये आम्ही घेऊच. आणि बाकी कुरकुरे, चिप्स वगैरे, ते फळं वगैरे, आता सात्विकला फळं वगैरे लागतील ट्रेनमध्ये, 2 दिवसाचा प्रवास आहे, तर ते तिचे पप्पा घेऊन येतील रुद्राचे. आणि आता इथे मी शंकरपाळ्या बनवते, कारण की मैदासुद्धा होता, खराब होऊन जाण्यापेक्षा गाडीमध्ये आम्ही हे खाऊन टाकू. तर आता रेसिपी थोडीफार दाखवले, जास्त काही दाखवले नाही. शंकरपाळ्या सगळ्यांनाच बनवता येतात, एकदम सोपी रेसिपी. म्हणजे माझे आत्तापर्यंत शंकरपाळी कधी मिस्टेक झालेली नाही, सगळ्यांना आवडतात, छान खुसखुशीत होतात. हे सगळं जे काही माप असतं ना, तर ते मी माझ्या अंदाजाने घेते, मला सांगता येत नाही की किती वाटीला किती तूप घ्यायचं किंवा किती साखर घ्यायची, मी अंदाजाने घेतले. आणि 0.75 किलोच मैदा होता, तर मला असं वाटते 1.5 वाटी साखर घेतली असेल आणि तूप घेतलं असेल अर्धी वाटी. दूध गरम करून घेतलं, दुधामध्ये साखर टाकले, साखर विरघळून दिली, त्याच्यानंतर थोडंसं थंड होऊन दिलं, तूप टाकलं आणि तूप टाकल्यानंतर आता हे मैद्याचं पीठ भिजून घेतलं. थोडंसं चाकूनसुद्धा बघितलं तर मस्त गोड झाल्या होत्या. जास्त गोड शंकरपाळ्या घरामध्ये कोणाला आवडत नाहीत, मीडियम आवडतात. तर आता हे पीठ भिजून घेतलं. पीठ भिजवताना एकदम टाईट भिजवायचं, म्हणजे शंकरपाळी मस्त खुसखुशीत होते आणि दिसायलासुद्धा छान दिसते. तर आता इथे ना मी पटापट पटापट बनवून घेते. शंकरपाळी बनवायची सुरुवातीची जी स्टार्टिंग आहे ना, तर ती पटापट होते, पण शंकरपाळी फ्राय करायला गेलं की खूप वेळ लागतो. तर आता तेल गरम करायला ठेवलं आहे, शंकरपाळ्या सगळ्या बनवून घेतल्या आणि आता पटापट मी तळून घेते, कारण का मला पॅकिंगसुद्धा करायची आहे. आणि बनवत बनवत माझी रुद्रासुद्धा खाते, कारण का तिला हे असे पदार्थ खूप आवडतात. दूधसुद्धा बनवताना ना मला असं वाटतं 1 ग्लास घेतला असेल, पण ते पूर्ण ना वापरलं गेलं नाही. आता 1.5 वाटी साखरसुद्धा जास्तच होते, पण पीठ भिजवताना सगळंच दूध वापरलं नाही, म्हणजे दूध, तूप आणि साखरेचं जे आपण बनवलं होतं ना, तर ते पूर्ण वापरलं गेलं नाही, थोडंसं राहून गेलं, त्याच्यामुळं ते दिलं मी टाकून, त्याचा वापर काही परत मी केला नाही. मैदा जास्त नव्हताच माझ्याकडे, जेवढा होता तेवढ्याच्या मी ह्या शंकरपाळ्या बनवून घेते. आता मस्त ब्राऊन होतोपर्यंत फ्राय करते, कारण का ब्राऊनवाल्या रुद्राला खूप आवडतात. आता नॉर्मली अशा ब्राऊन झालेल्या तिला नाही आवडत, त्या चांगल्या नाही लागत, बोलते खुसखुशीत नाही होत. जितक्या ब्राऊन होतील ना तितकं तिला आवडतं, म्हणजे त्या बिस्किटासारख्या लागतात असं तिचं म्हणणं आहे. तर आता तिच्या आवडीनुसार बनवते. आणि काय माहिती आता दुसऱ्या दिवसापर्यंत किती राहत आहेत ट्रेनमध्ये आम्हाला खायला, तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि थोडासा ना भिजवताना मी रवासुद्धा घेतला, आता इथे दिसतोय ना रवा, तर रवासुद्धा घेतला होता, 4-5 चमच इतका रवा घेतला असेल. आता सगळ्या शंकरपाळ्या माझ्या बनवून झालेत आणि खाण्याचं काम माझ्या रुद्राचं चालूच आहे. तर चला आज दुपारी ना ॲमेझॉनवरून एक गिफ्ट आलं होतं, रुद्राच्या पप्पांनी मला गिफ्ट केलं आहे. तर दाखवते तुम्हाला काय घेतलं आहे. आणि हे ना मी व्हर्टिकल शूट केलं कारण की शॉर्ट बनवण्यासाठी. आता ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्ट, मिंत्रा, मिशो सगळ्यावरती महा ऑफर चालू आहेत. डिजिटल वस्तू खूप छान छान भेटतात, कमी रेटमध्ये भेटतात. तर माझ्यासाठी स्मार्ट वॉच मागवलं आहे आणि त्यांच्या लॅपटॉपसाठी माऊस मागवला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं वॉच घेतलं आहे मला. तर मला सांगतायत 12,000चं वॉच आहे, 1300 रुपयाला पडलं आहे. तर आता मी ओपनिंग करते त्याची. आणि हे सेलवरती नाही आहे तर चार्जिंग करावी लागते. आता मी घालून बघते माझ्या हातामध्ये कसं दिसतंय. तर छान दिसतंय, ब्लॅक कलर कोणालाही छानच दिसतो. तर हे गिफ्ट मला रुद्राच्या पप्पाने घेतलेलं आहे, स्मार्ट वॉच. तर रुद्राच्या पप्पांना माझ्याकडून खूप खूप thank you. तर चला आता मी लागणार आहे पॅकिंगला, पण त्याच्या आधी ना जे कॉटनचे कपडे असतात तर ते पूर्णपणे चुरगळून गेलेत, बाळाचे म्हणा किंवा माझेसुद्धा कुर्तीज वगैरे तर एकदम चुरगळलेत. तर म्हटलं की जितके कॉटनचे कपडे घ्यायचे आहेत ना तर त्याला सगळ्याला प्रेस करून घेते. आता बाळाचे तर सगळेच कॉटनचे सात्विकचे आहेत तर ते सगळे नाही घेणार, पण नॉर्मली जे नवीन नवीन आहेत ना तर ते थोडेसे प्रेस करून घेते. आणि माझेसुद्धा कुर्ती कॉटनच्या आहेत तर त्यासुद्धा प्रेस करून घेते. आता नवीन ड्रेस घेतलेत म्हणा, पण फिडिंगच्या कुर्त्या सोबत घेतलेत, कारण की ट्रेनमध्ये मला फिडिंगचीच कुर्ती लागेल. आणि आता ज्या मी ऑनलाईन ड्रेस मागवलेत ना तर ते एकसुद्धा फिडिंगचे नाही आहेत, कारण का फिडिंगचे माझ्याकडे 5-6 कुर्त्या आहेत तर त्यांचाच वापर मी करून घेईल. आता इथून पुढे म्हणजे बाळालासुद्धा 1 वर्ष होऊनच जाईल, त्याच्यानंतर फिडिंगच्या कुर्त्यांचा जास्त काही वापर होणारच नाही आहे, पण आहेत त्या वापरल्या पाहिजेत ना, म्हणून आता तिकडे घेतलेत मी 4-5 मला घालायला. कॉटनचे कुर्ते असले ना की त्याला प्रेस करणं ना हे भरपूर अवघड काम मला असं वाटतं, बोरिंग काम वाटतं, कारण की घालतो आपण, घामाचे कपडे होतात त्याच्यामुळे धुवूनसुद्धा टाकतो आणि धुतल्यानंतर पूर्णपणे चुरगळतात आणि त्यांना प्रेस केल्याशिवाय वापरू शकत नाही.
तर आता जितक्या माझ्या कॉटनच्या कुर्त्या आहेत ना आणि ज्या मला घ्यायच्या आहेत तर त्यांना सगळ्यांना प्रेस करून घेतले आणि एकदम हाय लेवलची प्रेस नाही, नॉर्मली प्रेस करून घेतले. आता बॅग माझी इतकी खराब झाली होती, म्हणजे अशीच ठेवलेली होती कपाटावरती, तर इतकी धूळ त्याच्यावरती बसले आणि मी धुवून नाही टाकली. मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही गावी निघालो होतो ना तर त्यावेळेस मस्त धुवून वगैरे ठेवली होती, पण म्हटलं की आता तर 2-3 महिन्यामध्ये इतकी खराब नाही होणार, पण इतकी खराब झाली ना. आता मम्मीकडे गेल्यानंतर तिला सांगेल की मला एक ना बॅगला कवर दे शिवून साडीचं, आणि मग ते लावल्यानंतर इतके खराब नाही होणार. तर आधी सुक्या फडक्याने पुसून घेतले, पण काही धूळ निघाली नाही. म्हटलं की आता बॅग भरते आणि त्याच्यानंतर लास्टला ओला फडका करते आणि त्याच्याने बॅग पुसून घेते. तर आधी ना मी छोटी बॅग केली होती, म्हटलं की छोट्या बॅगमध्ये नेऊ, कारण का थोड्या दिवस सुट्टीला जायचं आहे, त्याच्यामुळे छोटी बॅग कपड्यांसाठी, पण आमचं काही सामान त्याच्यामध्ये बसलं नाही, म्हणून आता ही मोठी बॅग घ्यावी लागली. कारण का माझ्या ज्या साड्या आहेत ना तर त्या मी घेते तिकडे ठेवायला, इथे काही माझं घालणं होत नाही, म्हणून जितक्या जुन्या साड्या आहेत तर त्या तिकडे घेऊन चालले मी. आणि बाकी रुद्राचे सुद्धा जुने कपडे वगैरे आहेत ना तर ते सुद्धा घेतलेत. आता परत ती बॅग भरली होती तर आता ती खाली करते आणि ही बॅग पॅक करते. आणि सुट्टी खूप कमी आहे आमची, म्हणजे मला असं वाटतं 10 ते 12 दिवसच सुट्टी आहे, तरी पण इतके कपडे वगैरे घ्यावी लागतात, कारण का गावी म्हणतात पाऊस आहे आणि कपडे मग सुकणार नाही, त्याच्यामुळे डबल टिबल सात्विकचे सुद्धा कपडे रुद्राची, माझी, तिच्या पप्पांची घेतलेत. म्हटलं जाऊ दे, नुसते कपडेच घ्यायचेत, बाकी काय घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे एक बॅग आम्ही करणार आहोत आणि बाकी इतर मग पाणी वगैरे ट्रेनमध्ये लागेल तर त्या बॉटल घेऊ. मी व्हॉइस ओव्हर करते आणि सात्विकने गाणं लावलं. ज्यावेळेस मी शांत बसते ना तर त्यावेळेस तो सुद्धा शांत बसतो आणि मी बोलायला सुरुवात केली ना की तो गाणं लावतो. तर असं थोडंसं इग्नोर करा. मागच्या वेळेस आम्ही सुट्टीला गेलो होतो ना तर त्यावेळेस मी खूप छान बॅग पॅक केली होती, पण ह्यावेळेस नाही. ह्यावेळेस असंच सगळं एकत्र एकाच बॅगेमध्ये घेतले. मागच्या वेळेस कसं आम्ही 45 दिवस सुट्टीला गेलो होतो, कपडेसुद्धा खूप होती आणि 2 बॅग आम्ही घेतल्या होत्या. आता काहीही झालं ना तरी एकच बॅग करायला सांगितले रुद्राच्या पप्पांनी, ती पण छोटी करायला सांगितले, तर छोट्या बॅगेमध्ये काही इतकं सामान बसत नाही, म्हणून मी सांगितलं की मोठी बॅगच घ्यावी लागेल, सगळ्यांची कपडे आहेत, पाऊस पडतोय गावाला खूप, त्याच्यामुळे डबल टिबल कपडे घ्यावे लागतात. तर ते थोडंसं मान्य केलं, कारण का सांगू की कसं होतं, मी एकतर बाळाला घेऊन असते आणि ट्रेनमध्ये किंवा या 2 दिवसाच्या प्रवासामध्ये ना ह्या बॅगा नाचवणं त्यांनाच भारी पडतं, ह्या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवरती जाणं, त्याच्यामुळे त्यांना नको वाटतं. म्हणून म्हटलं की एकच बॅग कर आणि हलके कर, जास्त कपडे घेऊ नको, कमी सुट्टीला चाललो आहे, कमी दिवसाच्या सुट्टीला आपण चाललो आहे, तरी पण कपडेही जास्त होऊनच जातात. आता बॅग इतकी खराब झाली ना तर आधी ओला फडका करून आणते आणि ती साफ करून घेते. एकतर ब्लॅक कलरची बॅग आणि त्याच्यामध्ये पूर्ण व्हाईट व्हाईट झाले, तर ते आधी क्लीन करून घेते. आणि दुसरीसुद्धा बॅग पॅक करायची आहे, तर ती माझी हातातली बॅग, त्याच्यामध्ये बाळाची ट्रेनमध्ये लागणारी कपडे आणि किंवा त्याला लागणारं खायच्या वस्तू बाळाच्या आणि थोडंसं मेकअपचं माझं साहित्य मी घेतले, ट्रेनमध्ये आम्हाला लागेलच. तर ते सगळं ना माझ्या हाताला येईल असं मी माझ्या हातातल्या बॅगेमध्ये घेणार आहे. तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. ही आमची झाली बॅग पॅक. फायनल अजून नाही, फायनल जोपर्यंत आम्ही घरातून बाहेर पडत नाही ना तोपर्यंत फायनल बॅग आमची पॅक काही होत नाही. आता ही माझ्या हातातली बॅग, तर ही बॅगसुद्धा ना खूप जणींना आवडलेली. मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही निघालो होतो ना गावी, त्यावेळेस खूप जणींनी कमेंट केली होती, ताई बॅग कुठून घेतली? तर ती बॅग ना मी मीशोवरून घेतलेली आणि 500 रुपयाला घेतलेली. खरं सांगते, खूप छान बॅग आहे. आता इथे घेते थोडाफार मेकअप रुद्रासाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा. एकतर गावाला नवरात्र आहे, कधी ना कधी थोडीशी साडीसुद्धा घालू शकते, कधी ड्रेस तर घेतलेतच घालायला, पण साडी घातली की त्याच्यावरती सगळा शृंगार आलाच. बाई म्हटल्यानंतर शृंगार हा झालाच पाहिजे. मला लागणारा किंवा रुद्राला लागणाऱ्या मेकअपच्या वस्तू ह्या इथे मी घेतलेत आणि एका पाऊचमध्ये बांगड्या वगैरे घेतलेत. तर इथे powder, clip, mirror, Fair and Lovely किंवा क्लिप वगैरे घेतलेत. क्लिप माझे इकडे तिकडे हरून जातात, त्याच्यामुळे 2-3 क्लिप घेतलेत टाकून. तर हे 2 पाऊचच केलेत. ह्यावेळेस बाळाचा पाऊच काही केला नाही, त्याची पावडर वगैरे मी अशीच घेईल. आणि औषध फक्त व्हिटॅमिन डीच त्याला आता चालू आहे, त्याच्यामुळे ते. आणि हे घेतले त्याच्यासाठी पावडर बनवून. तर गरम पाणी करण्यासाठी किटलीसुद्धा घेईल ट्रेनमध्ये. आणि मला सोपं जाण्यासाठी जास्त करून फ्रूटच घेईल त्याला भरवण्यासाठी, कारण का गरम पाणी करा त्याच्यामध्ये हे व्यवस्थित झालं तर बरं, म्हणून मी ना फ्रूट जास्त घेणार आहे. तर ही झाली हातातली माझी बॅग तयार. बॅग तशी पॅकिंग झाली, पण फायनली बॅग मी तुम्हाला म्हटले ना, जोपर्यंत घरातून बाहेर पडत नाही तोपर्यंत बॅग आमची व्यवस्थित काही पॅक होणार नाही. घालण्यासाठी सुद्धा वेगळे कपडे काढून ठेवलेत, तिघांचेसुद्धा चौघांचेसुद्धा. आणि डायपर वगैरे बाळाचं ते घेतले, ते काही विसरणार नाही. आणि रात्रीचा थोडासा फेरफटका मारतोय आम्ही, कारण का बॅग वगैरे पॅक करून झाले आणि आम्हाला काही झोप येत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये यायचं म्हटलं ना की आम्हाला झोप काही येत नाही, त्याच्यामुळे आम्ही आता थोडंसं बाहेर येऊन फिरतोय जेवण वगैरे झाल्यानंतर. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.